नमस्कार मित्रांनो, आज आपण नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर Sectoral Funds म्हणजे काय आणि सेक्टोरियल फंड्समध्ये गुंतवणूक केल्यावर काय फायदे असू शकतात व त्याच्यामागं काय धोके आहेत हे पण आपण बघणार आहे. जेव्हा आपण Sectoral Funds म्हणतो त्यावेळेस हे Sectoral Funds एक स्पेसिफिक सेक्टरमध्ये गुंतवणूक करतात. तो सेक्टर सोडून त्यांना बाहेर गुंतवणूक करता येत नाही, म्हणून त्यांना सेक्टोरियल फंड म्हटलं जातं. ही कॅटेगरी म्युच्युअल फंडमध्ये सर्वात रिस्की कॅटेगरी म्हटली जाते. त्याच्या मागचं कारण हे की एका सेक्टरमध्येच त्यांना गुंतवणूक करायला परमिशन असते. उदाहरण द्यायचं झालं तर फार्मास्युटिकल सेक्टर, एक फार्मा फंड फक्त फार्मास्युटिकल सेक्टरमध्येच गुंतवणूक करू शकतो. बँकिंग सेक्टर, एक बँकिंग फंड फक्त बँकिंग सेक्टरमध्येच गुंतवणूक करू शकतो. असे बरेच उदाहरणं आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर, त्यानंतर ऑटोमोबाईल सेक्टर, अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये सेक्टोरियल फंड एकाच सेक्टरमध्ये गुंतवणूक करतात. म्हणून याच्यामध्ये असणारी रिस्क फार हाय आहे आणि याच्यामधनं मिळणारे रिटर्न्स पण जास्त आहेत. असे बरेच वेळा झाले आहे की एका सेक्टरनी एका वर्षात शंभर टक्के रिटर्न दिलेले आहे आणि तोच सेक्टर पुढचे पाच वर्ष सहा वर्ष काहीही रिटर्न बनवून देऊ शकलेला नाही. त्याच्या मागचं कारण हे की तो जर सेक्टर चांगला चालला तर त्या सेक्टोरियल फंडमध्ये रिटर्न बनतात, तो सेक्टर चांगला चालला नाही तर त्या फंडमध्ये रिटर्न बनणं मुश्किल होतं आणि त्यामध्ये मग फंड मॅनेजर पण जास्त काही करू शकत नाही, कारण तो फंड फक्त त्या सेक्टरमध्येच गुंतवणूक करतो. म्हणूनच सेक्टोरियल फंड म्हणजे very high risk with very high return. तुम्हाला जर जास्तचे रिटर्न्स हवे असतील तर तुम्हाला जास्तची रिस्क घ्यावी लागते, म्हणून सेक्टोरियल फंडला हाय रिस्क फंड म्हटलं जातं. सेक्टर चालला तर रिटर्न बनणार, सेक्टर नाही चालला तर रिटर्न नाही बनणार. Very simple. त्यामुळे सेक्टोरियल फंडमध्ये गुंतवणूक करताना पूर्ण अभ्यासपूर्वक गुंतवणूक केली तर रिटर्न बनवू शकता. तुम्ही रिस्क आणि रिटर्न्सचं बॅलन्स बनवू शकणार नाही. अधिक माहितीसाठी आम्ही दिलेल्या खालच्या नंबरवर संपर्क साधा आणि जास्तीत जास्त फायदा करून घ्या. धन्यवाद.